आत्महत्येची लाट आली. फांदीवर लटकून मेला, कुणी कीटकनाशक प्याला. विहिरीत मारुनी उडी, कुणी पेटविले देहाला. विहिरीत मारुनी उडी, कुणी पेटविले देहाला. शेतकऱ्याच्या लाखो हत्या, दुष्ट सरकार करतय थट्टा. शेतकऱ्याच्या लाखो हत्या, दुष्ट सरकार करतय थट्टा. शेतमालाचे भाव पाडून ऊस कापसात मारतय काटा. शेतमालाचे भाव पाडून ऊस कापसात मारतय काटा. सोयाबीनचा चिखल झाला, सोयाबीनचा चिखल झाला, कांद्याची माती केली. गहू ज्वारी व्यापाऱ्यानं फुकट भाव नेली. गहू ज्वारी व्यापाऱ्यानं फुकट भाव नेली. शेतकरी विरोधी कायदे, शेतकरी विरोधी कायदे, बळीराजाला रोजच छळती.